नमस्कार मंडळी, Roshan Blogमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी चाललो ITIमध्ये. चला जाऊया. बघू शकता, ठोकत आहे. याला काही काम नाही आहे. खडक कॅमेरे बसवायला दाखवतो. होय तर. आता आपल्याला भेटलं आहे मालक, चला जाऊया.
गाडी पुढे तुका कारण आहे.
हे लावले पण असतं, ढकलून ढकलून वर घेतली असते गाडी.
ह्यो चालू आपलो. ह्यो इकडलो चालू हा, पाचचो चालू हा. थंय ह्यो तो चालू हा. नाही, हा एक तिकडचो जो तुका दाखवलं बघ आता, ह्या गेटचो तिकडचो एक बंद हा.
तर मी चाललो कॅमेरे चेक करायला. बघूया कॅमेरा चालू आहे काय बंद आहे ते. आता आंबे पण धरायला सुरुवात झाले आहेत.
सो आता आम्ही चाललोय लेट नाईट. सो झाला होता शोरूमला लेट. सो मी आणि माझा भाऊ आता आम्ही चाललोय घरी.